नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट आणि मी या चॅनेलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, 2023 कॅलेंडर इयरमधील आजचं शेवटचं ट्रेडिंग सेशन होतं आणि या शेवटच्या दिवशी आपल्याला निफ्टीमध्ये फ्लॅट परफॉर्मन्स पाहायला मिळतोय. 0.22%ची एक फ्लॅट निगेटिव्ह आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळतंय आणि जी काही क्लोजिंग झाले वर्षाअखेर निफ्टीमध्ये ती झाले 21,731ला. सेन्सेक्समध्ये सुद्धा आज सेम चित्र पाहायला मिळालं. 0.23ची निगेटिव्ह क्लोजिंग 72,240ला आपल्याला सेन्सेक्समध्ये क्लोजिंग झाल्याची पाहायला मिळते. आणि वर्षाचं शेवटचा दिवस म्हणजे कॅलेंडर इयर 2023चा शेवटचा दिवस आपल्याला थोडासा हलकासा निगेटिव्ह पाहायला मिळाला. इंडेक्स लेवलला निगेटिव्ह माहोल असताना एक सेक्टरमध्ये मात्र आपल्याला तेजी पाहायला मिळाली. ते सेक्टर आहे ते म्हणजे इंडियन रेल्वे सेक्टर. आणि रेल्वे सेक्टरमधील बहुतांशी शेअर आपल्याला आज चांगले तेजीमध्ये पाहायला मिळाले. IRCTCच्या शेअर्समध्ये आपल्याला 2-2.25%ची तेजी पाहायला मिळाली आणि दिवसभराची क्लोजिंग जी झालेली आहे ती 883ला झालेली आहे IRCTCच्या शेअरमध्ये. IRFC मध्ये आपल्याला 2.75%ची तेजी पाहायला मिळाली आणि क्लोजिंग झालेले आहे 99 रुपयाला. इथे सुद्धा खूप चांगल्या प्रकारची तेजी आपल्याला पाहायला मिळते. RVNL शेअरमध्ये आपल्याला 2.25%ची तेजी पाहायला मिळते. इथे जी क्लोजिंग झालेली आहे ती 181 रुपयाला क्लोजिंग झाली RVNLच्या शेअरमध्ये. आयरकॉन इंटरनॅशनलमध्ये आपल्याला 1 ते 1.5%ची तेजी पाहायला मिळाली. इथे जी क्लोजिंग झालेली आहे शेअरमध्ये ती 171ला झालेली आहे. रेल्वे सेक्टरमधील या 3-4 जे काही शेअर्स आहेत पण पाहिले याच्यामध्ये 1 ते 3%ची तेजी असताना रेलटेलमध्ये मात्र आज जवळपास 15 ते 17%ची तेजी पाहायला मिळाली आणि या शेअरची जी काही क्लोजिंग झालेली आहे ती जवळपास 336 रुपयांना झालेली आहे. आणि आजच्या दिवसामध्ये या कंपनीने आपला ऑल टाइम हाय सुद्धा नोंदवलेला आहे. इथे पाहू शकतो आपण जो काय आजच्या दिवसाचा हाय आहे 348 रुपये, हाच कंपनीचा 52 वीक हाय सुद्धा आहे आणि ऑल टाइम हाय सुद्धा आहे. या कंपनीने आतापर्यंत शेअर होल्डरना मल्टीबॅगर रिटर्न कमवून दिलेत. कंपनीची जी सुरुवात झालेली आहे ते आपण पाहू शकतो, 2021 पासूनच सुरुवात झालेली आहे. सुरुवातीच्या पिरियडमध्ये आपल्याला या शेअरमध्ये जवळपास 30-35%ची गिरावट आपल्याला क्लिअरली दिसत होती. म्हणजे इथून कंपनीने जो बाउन्स बॅक घेतला आणि या बॉटम पासून जे रिटर्न कमवून दिले ते आतापर्यंत जवळपास 250%चे रिटर्न आहेत. आणि ओव्हरऑल जे कंपनीने रिटर्न करून दिलेत लिस्टिंग झाल्यापासून ते 177%चे पॉझिटिव्ह रिटर्न आहेत. गेल्या 6 महिन्यामध्ये सुद्धा कंपनीने आपण पाहू शकतो 157%चे पॉझिटिव्ह रिटर्न दिलेत आणि 1 जानेवारी पासून म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये 163%चे मल्टी बॅगर रिटर्न या कंपनीने कमवून दिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आता आजच्या दिवसामध्ये जी तेजी आली, जवळपास 15 ते 17%ची तेजी आज आयरकॉन इंटर सॉरी रेलटेल शेअरमध्ये पाहायला मिळाली. त्याच्या मागचं कारण काय? आपण इथे न्यूज पाहू शकतो. या तेजीमागचं कारण काय, तर RailTel Corporation of India rise 3%. आता हे 3% जे आहे ते सुरुवातीचे, दिवसाच्या सुरुवातीचं आहे, on winning order from South Central Railway. म्हणजे एक 120 करोडची जी काही ऑर्डर मिळालेली आहे कंपनीला, आपण ही न्यूज पाहू शकतो इथे. Shares of RailTel Corporation of India jump 3% in early trade on December 29 post securing an order worth ₹120.45 crore from South Central Railway. म्हणजे 120 करोडची जी काय ऑर्डर आहे साऊथ सेंट्रल रेल्वेकडून जी मिळालेली आहे, त्यामुळे आज आपल्याला रेलटेलच्या शेअर्समध्ये एक तगडी जंप पाहायला मिळाली आणि पहिल्यांदा या शेअरने 300 रुपयाचा मॅजिकल आकडा सुद्धा आपल्याला क्रॉस केलेला पाहायला मिळतोय. आणि ही जी ऑर्डर मिळालेली आहे ती कशा स्वरूपाची आहे, तर आपण इथे पाहू शकतो, RailTel Corporation of India has secured a significant work order worth ₹125.45 crore from South Central Railway. आता त्या ऑर्डरचं स्वरूप काय? The order pertain to comprehensive signalling and telecommunication work for the implementation of an automatic block signaling system in the Ermarus Nalwar section of Guntakal division in South Central Railway. म्हणजे साऊथ सेंट्रल रेल्वेमध्ये जे काय गुंटाकल डिव्हिजन आहे, या गुंटाकल डिव्हिजनच्या एर्मारस नलवार सेक्शनमध्ये ब्लॉक सिग्नलिंगचं काम आणि टेलिकम्युनिकेशनचं जे काय काम आहे हे या कंपनीला मिळालेलं आहे. तर मित्रांनो, जसजशा ऑर्डर कंपनीला मिळत जातात तसतसं कंपनीचा रेव्हेन्यू वाढत जातो, त्याचबरोबर प्रॉफिट सुद्धा वाढत जातो आणि ऑटोमॅटिकली जे काही शेअर होल्डर आहेत त्यांना या गोष्टीचा इनडायरेक्टली फायदा मिळत जातो. आणि म्हणजेच जर आपण चांगल्या कंपन्यांना वेळीच जर ट्रॅक करून ठेवलं, आपल्या पोर्टफोलिओमध्ये जागा दिली आणि त्यांचा बिझनेस बघून जर आपण लॉंग टर्म होल्डिंग केली ना, तर याच्यापासून आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं रिटर्न कमवता येतात, हे आपल्याला क्लिअरली या गोष्टीवरून इंडिकेट होतंय. त्यामुळे आज जो ऑल टाइम हाय कंपनीने नोंदवलेला आहे, आता इथे काय एक्सपायरी होणार आहे का कंपनीची, इथे काय कंपनी संपणार आहे का, तर इथे सुद्धा आपण बाईंग करू शकतो. जर आपल्याला कंपनीच्या बिझनेसवर जर विश्वास असेल तर याच्या पुढे आपण कंटिन्यू करू शकतो, एनी टाइम आपण बाईंग करू शकतो. फक्त आपल्याला कंपनीचा बिझनेस समजला पाहिजे आणि त्या कंपनीवर आपला विश्वास पाहिजे. आणि रेल्वे सेक्टर तर पूर्णतः गव्हर्नमेंटच्या अंडर येते, त्यामुळे इथे सहजासहजी घाबरण्याची तशी काही आवश्यकता नाही आहे. आता या कंपनीच्या बिझनेस प्रोफाईलवर जर आपण नजर टाकली तर आपल्याला या कंपनीची सुरुवात कधी झालेली पाहायला मिळते, तर 2000 साली सुरुवात झालेली आहे. आणि कंपनीचं कामकाज काय, with the objective of creating nation wide broadband and VPN services, telecom and multimedia network to modernize the train control operation and safety system of the Indian Railway. त्याचबरोबर या कंपनीचा जो काही कामकाज आहे ते कुठे कुठे आहे? तर at present RailTel network passes through around 6000 stations across the country. म्हणजे पूर्ण देशभरामध्ये 6000 स्टेशन्सवर या कंपनीची सर्व्हिस आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनी एक आपण स्मॉल मिड कॅप साईजची म्हणू शकतो. मिड कॅप साईजमध्ये आता एंटर झालेली आहे कंपनी, कारण मार्केट प्राइस जी आहे ती कंपनीची आता आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. 10,800 करोडचं या कंपनीचं मार्केट कॅप आहे. आणि या कंपनीच्या जर प्रॉफिट अँड लॉसवर नजर टाकली तर आपल्याला 2014 पासूनचा डेटा पाहायला मिळतोय. 453 करोडचा सेल 2014 मध्ये, त्याच्यानंतर 482 करोड, 578 करोड, असं करता करता 1000 करोड, 1100 करोड, 1300 करोड, 1500 करोड आणि आता करंटली जवळपास 2200 करोडचा सेल या कंपनीने या करंट फायनान्शियलमध्ये केलेला आहे. त्याचबरोबर जर कंपनीचा नेट प्रॉफिट पाहिला तर इथे सुद्धा खूप चांगल्या प्रकारची ग्रोथ आपल्याला दिसून येते आणि करंट इयरमध्ये 215 करोडचा नेट प्रॉफिट या कंपनीने कमवलेला आहे. कंपनीच्या बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर कंपनीकडे आतापर्यंत जर पाहायला गेलं तर 1400 करोडचे रिझर्व्ह पाहायला मिळतात आणि कंपनीवर जे काही लोन आहे ते आहे 48 करोडचं, ज्याच्यामध्ये लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म काही नाही. जे काही लोन आहे ते लीज लायबिलिटीज आहे 48 करोडचं. त्याच्यामुळे लोनच्या दृष्टिकोनातूनही काही काळजी करण्याचं कारण नाही. जर कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकली तर इथे 72-73%ची होल्डिंग प्रमोटर्सकडे दिसते. FIS ने सुद्धा या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. 1.5%ची होल्डिंग FIS कडे आहे, 3.5%ची होल्डिंग DIS कडे आहे आणि उर्वरित 22%ची होल्डिंग पब्लिककडे आहे. मित्रांनो, रिसेंटलीच या चॅनेलवर मी एक व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ आपल्याला पाहता येईल. इथे क्लिअरली सांगितलं होतं की ज्या दिवशी या रेल्वे सेक्टरच्या स्टॉकमध्ये जवळपास सर्वच स्टॉकमध्ये 7-7.5%ची गिरावट म्हणजे क्रॅश झाले होते, त्यावेळेस मी हा व्हिडिओ बनवला होता की मार्केटमधील हा क्रॅश आपल्याला करोडपती बनवू शकतो, मैदान सोडू नका, या स्टॉकवर नजर ठेवा. आणि या स्टॉकमध्ये या व्हिडिओमध्ये मी क्लिअरली IRFC, IRCTC, RVNL, RailTel, IRCON या सर्वच शेअर्सबद्दल क्लिअरली सांगितलं होतं की हे शेअर्स इथे थांबणार नाहीत, या शेअर्समध्ये चांगल्या प्रकारची जंप आपल्याला पाहायला मिळेल. कारण का तर या सेक्टरमध्ये खूप मोठी ग्रोथ येणं बाकी आहे आणि या सेक्टरमधील सर्वच कंपन्यांना गव्हर्नमेंटकडून ऑर्डर मिळतात. त्यामुळे या सेक्टरमधील ज्या काही कंपन्या आहेत, रेल्वे सेक्टरमधील कंपन्या आहेत, त्यांना ऑटोमॅटिकली फायदा मिळत जाणार आहे आणि त्याचा फायदा शेअर होल्डरना सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लॉजिकली जर आपण एखाद्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असू ना तर त्याचा इनडायरेक्टली आणि डायरेक्टली फायदा आपल्याला लॉंग टर्ममध्ये मिळणार आहे. त्यामुळे अशा शेअर्समध्ये आपण इन्व्हेस्टेड राहायला पाहिजे.